नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून एक दुःखद बातमी समोर येत असून एका सिंघम या चित्रपटातील लोकप्रिय अभिनेत्याने जगाचा निरोप घेतलेला आहे. चला तर पाहूयात कोण आहेत ते अभिनेते व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सिंघम या सिनेमात अभिनय करून प्रसिद्धी झोतात आलेले ज्येष्ठ अभिनेते arulmani यांनी नुकताच अखेरचा श्वास घेतला आहे. arulmani हे गेल्या अनेक वर्षापासून मनोरंजन विश्वात सक्रिय होते. हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. त्यांना रोवापेठ येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, मात्र त्यांची तिथे प्राणज्योत मालवली. ते गेल्या काही दिवसापासून AIADMK पक्षासाठी काम करत होते. ते चित्रपट विश्वासह राजकारणातही सक्रिय होते. त्यांनी तामिळ चित्रपटात काम केलेले आहे. अभिनेते arulmani यांच्या जाण्याने संपूर्ण चाहता वर्ग शोकसागरात बुडाल्याचं दिसत आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते arulmani यांना भावपूर्ण श्रद्धांजली.